नमस्कार, khabar janta tak मध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
मान्यवर पत्रकार बंधू भगिनी, सविनय नमस्कार, विनंती विशेष. मी कृष्णराव खंडाळे, माणुसकी सुरक्षा रक्षक सेना महाराष्ट्र राज्य यामध्ये सल्लागार पदावर आहे आणि आजची ही जी पत्र परिषद आहे, ही पत्र परिषद नागपूर दोन विषयावर आहे. विषय क्रमांक 1, नागपूर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ नागपूर येथे सुरक्षा रक्षक भरती प्रक्रिया राबविण्याकरता महाराष्ट्र शासनाद्वारे परवानगी अविलंब मिळण्याबाबत. यामध्ये आम्ही महाराष्ट्र सरकारला, संबंधित विभागाला 7 दिवसात त्यांना पत्र पाठवून 7 दिवसाचा अल्टिमेटम दिला होता की भाई तुम्ही ही समस्या 7 दिवसामध्ये सोडवा, अन्यथा आम्ही आंदोलनात्मक भूमिका घेऊ असं सांगितलं. दुसरा, महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी नागपूरच्या मालकीचे वॉटर ट्रीटमेंट प्लांटमध्ये कार्यरत 50 सुरक्षा रक्षकांना नागपूर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ नागपूर येथे सरसकट समाविष्ट करण्याबाबत या दोन्ही विषयावर ही पत्र परिषद आहे. 50 सुरक्षा रक्षक तिथे असे आहेत की जे नागपूर महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीच्या मालकीचे वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे आणि वर्षानुवर्ष त्यांना होऊन सुद्धा त्या ठिकाणी त्यांना परमनंट करण्यात येत नाही, केल्या गेलेलं नाही. ही एक मागणी प्रलंबित आहे. ती मागणी सुद्धा शासनाने लवकरात लवकर सोडवावी अशी आमची ही मागणी आहे. याविषयी प्रमुख मागण्या ज्या आहेत, आम्ही या पूर्ण याचे डिटेल्स जे आहेत ते सर्व डिटेल्स या ठिकाणी दिलेले आहेत. एवढंच नाही तर हे जे प्रकरण आहे, महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी नागपूरच्या मालकीचे वॉटर ट्रीटमेंट प्लांट जे आहे हे आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे, परंतु त्यांच्याकडूनही कुठल्या प्रकारचा रिस्पॉन्स मिळालेला नाही. असं का म्हणून आहे? कारण हे सुरक्षा रक्षक आहेत, हे समाजामध्ये मोठी जबाबदारी, जशी पोलीसची जबाबदारी असते तशाच प्रकारे सुरक्षा रक्षकांची जबाबदारी आहे. आणि जर समजा ते न्यायासाठी भटकत असतील तर काय करायचं, कसं त्यांनी आपला परिवार पाळायचा, कसं त्यांनी आपलं पुढचं जीवन हे करायचं. म्हणून मी आजच्या या प्रसंगी आपल्या सर्व पत्रकार बंधूंना एवढीच विनंती करतो की त्यांनी आपण सर्वांनी हा ज्वलंत प्रश्न आहे, हा प्रलंबित प्रश्न आहे, हा प्रश्न कशा प्रकारे उचलून धरायचा ही भूमिका आपली महत्वाची राहील आणि
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.